आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future I I T N Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
आज शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी अ, माझ्या वाढदिवसानिमित्त सकाळी प्रथमतः अंगणवाडी उदनवाडी, अंगणवाडी शाळा जी उदनवाडी आहे त्या ठिकाणी, तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उदनवाडी यातील जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना खाऊ वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. चांगल्या प्रकारे त्यांना प्रतिसाद मिळाला. तसेच आता या ठिकाणी हनुमान मंदिरासमोरील जे सभागृह आहे, या सभागृहामध्ये नेत्र तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर अतिशय उत्साहामध्ये चालू आहे. अजून तीन वाजता हे चालू राहणार आहे. अतिशय उत्साहामध्ये चालू आहे. त्या सर्व टीमचं सुद्धा मी प्रथमतः स्वागत आणि अभिनंदन करतो. तसेच खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सांगोला यांची सुद्धा जी टीम आहे, अस्थिरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचाही कार्यक्रमाला आता या ठिकाणी ते तपासणी शिबिराला सुरुवात होत आहे आणि त्यालाही चांगला प्रतिसाद मिळणार. तेही तीन वाजता चालणार आहे. आणि आता त्या कार्यक्रमाचं उद्घाटन झाल्यानंतर लगेचच महारा जिल्हा परिषद प्राथमिक श मराठी शाळा उदनवाडी या ठिकाणी वृक्षारोपण केलं जाईल आणि वृक्षारोपण करून त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे वृक्षाची कशी जोपासना केली जाईल हे बघितलं जाईल. त्यानंतर ते झाल्यानंतर आज सायंकाळी या संध्याकाळी वाढदिवसाचा जो कार्यक्रम आहे, संध्याकाळी ठीक साडेसात वाजता वाढदिवसाचा कार्यक्रम मायकदेवी मंदिर उदनवाडी या ठिकाणी असेल. त्या ठिकाणी सर्वांनाच उपस्थित राहण्याचं आणि कारण त्यांचं शुभेच्छा सर्वच उदनवाडी असू द्या किंवा परिसरातील हा नाझरा जिल्हा परिषद गट असू द्या, सांगोला तालुका असू द्या, सगळ्यांच्या सर्वच ग्रामस्थांच्या, सर्वच बंधू भगिनींच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि शुभ आशीर्वादामुळेच मी एक सामाजिक कार्य चांगलं करत आहे आणि ते करत राहण्यासाठी त्यांच्या आशीर्वादाची मला गरज आहे, म्हणून मी सर्वांनाच उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं आहे.